अरुण मामा बी आल्यात बघा, त्यांची जवारीच पडली अहो खुस काय की लहात्यात राव गोडवानी. देव कस काय पण नटल्यात म्हणतात ना, द्या दगडाला सुद्धा सजिले दगड गोड दिसतो, तसलं काम आहे बघा. देवच कसं तयार झाल्यात बघा. दक्षिणा ठेवते ऑनलाईन करू म्हणतात दक्षिणा. हं
नारळ फोड ना. नारळ तुमचं उरकल नाही का?
हा काय आमच्या अरुण मामा आहेत बघा, लय भारी कामाला बघा, एकच नंबर. हे मामाचं आणि त्या मामाचं लय कॉन्टॅक्ट जुळतं बघा, भारी हातमोजे आणि ते लय थाटे पण त्यांचा. महाराज तुमची आणि ह्यांची कवापासून ओळख आहे बरं? सोयाबीनपासून वय.
मामा गणती आहे ह्या मामाला बी.
मग मामा गणलाय मग एकरभर रानात गंध असतो त्यांचा.
बघा मामा, बघा मामा तर शिकलात का गणती?
व्हिडिओ कॅसेटच करून पाठवा.
हा व्हिडिओ कॅसेट तुम्ही आता केंद्रात दिसणार, तुम्हाला कुणी म्हणून महाराष्ट्रात ओळखणार अरुण आपा अरुण आपा म्हणून.